गेल्या आठवड्यात बांगलादेशात झालेल्या दंगलीत हिंदू समाजातील नागरिकांवर व कुटुंबांवर मोठ्या प्रमाणात हल्ले झाले. त्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीनं नाशिक जिल्हा बंद पुकारण्यात आला. या बंदला नाशिक रोड परिसरात चांगला प्रतिसाद मिळाला. गेल्या आठवड्यात बांगलादेशात मोठ्या प्रमाणात या दंगलींमध्ये तिथले हिंदू तसंच अल्पसंख्याक समाजावर हल्ले करण्यात येऊन त्यांना पळवून लावण्यात आले. त्याच्या निषेधार्थ नाशिक जिल्हा हिंदू सकल समाजाच्या वतीनं नाशिक जिल्हा बंद पुकारण्यात आला. सकाळपासूनच जीवनावश्यक वस्तू सोडून बंदचा परिणाम नाशिक रोड परिसरात जाणवू लागला. परिसरातील Subhash road, Deolali Gaon station road, doctor Babasaheb Ambedkar road, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा चौक परिसर, बिटको चौक, मुक्तिधाम परिसर, जेल रोड, सिन्नर फाटा या भागात असलेली दुकानं बंद होती. तर काही ठिकाणची जी दुकानं उघडी होती त्यांना सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी दुकानं बंद करावयास लावली. सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते दुचाकी गाडीवर फिरून दुकाने बंद करण्याचं आवाहन करत होते. त्यांच्या या आवाहनाला दुकानदारांनी प्रतिसाद देऊन दुकानं बंद केली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.